शनिवारी झालेल्या मुसळधार पावसानं म्हसवड शहरातील ST बस स्थानक ते शिंगणापूर चौक या मुख्य रस्त्यावर थैमान घातले. बंदिस्त गटारांवर झालेल्या बेकायदा टपऱ्यांमुळे निचऱ्याला अडथळा निर्माण होऊन पावसाचं पाणी थेट दुकानात शिरले. परिणामी व्यापाऱ्यांचा माल भिजून लाखोंचं नुकसान झाले. या गंभीर प्रकाराची दखल घेत नगरपालिकेनं रविवारी सक्त पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या उपस्थितीत झालेल्या कारवाई दरम्यान अनेक अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली. नागरिकांनी देखील विरोध न करता स्वतःहून टपऱ्या हटवल्यानं मोहिमेचा वेग अधिक वाढला. नुकसानीचे पंचनामे महसूल विभागानं सुरू केले असून अप्पर तहसीलदार मीना बाबर यांनी व्यापाऱ्यांना दिलासा देणारी माहिती दिली आहे. दरम्यान नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी नागरिकांना इशारा दिला, शासकीय जागेवरील अतिक्रमणे तात्काळ हटवा, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल. पालिकेच्या या धडक मोहिमेमुळं भविष्यात पावसाचं पाणी सुरळीत वाहून जाईल आणि अशा दुर्घटना टळतील, अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे.